मी म्हणते शरद इतका माझ्या लहान आहे बरं नाही तब्येत तरी बिचारा फिरतोय आणि आपण घरात कसं बघतो म्हणून आम्ही काय करतो माझ्या ते ताकद नाही पण मी कोल्हापूरला फिरते आणि मला खात्री आहे जयंत पाटील येणार आहेत आमचे विश्वजीत येणार आहेत त्यानंतर समरजीत येणार आहेत हे सगळे कोल्हापूरचे आमचे लोक येणार आहेत फक्त मला मशरूमला पाडायचे पण त्यासाठी आमचे प्रयत्न चालू सध्या महाराष्ट्र हा अंधारात तात्पर्य प्रतिगामी शक्ती वर डोकं काढतायत आणि त्यामुळे अतिशय वाईट वाटतं दुःख होतं की कसं होता माझा महाराष्ट्र परवा मी सरदेंचं भाषण ऐकलं मी ज्ञानेश महाराज मा। की कसं काय मला महाराष्ट्र काय होता महाराष्ट्र आणि कसं झालं म्हणजे रात्र झोपले हो नाही अस्वस्थ झाले आणि म्हणजे म्हटलं आमच्या पिढीला आमच्या आईवडिलांनी किती सुंदर विचार दिले किती सुंदर आदर्श ठेवला आमच्या पुढं आणि आम्ही आमच्या मुलांपुढं हा पूर्वकांनी विचार ठेवू शकत नाही तेव्हा हे पुराजवळ हे विचार जीवन करण्यासाठी आपल्याला लढलं पाहिजे तादन नाही पण लढणार नाही दुसरी गोष्ट ही बी जे विषवल्ली आहे लक्षात घ्या अत्यंत नालायक लोक आहे ही विषवल्ली मुळापासून उपटली पाहिजे तुम्ही विचार करा तुम्ही बोलू नका मी मुलांना सांगते आयांना मला सांगायचे तुमची मुलं काय करतात लक्ष ठेवा त्या भिड्याच्या तर जात नाहीत ना तिकडे लक्ष ठेवा हा भिड्या लोकांना मुलांना शैलीला पैसे देतो दारू देतो आणि प्रचार करावं म्हणतो बी जे आणि हे मुलं आपली तरुण त्याच्या कल्पात सापडत आहेत मी आमच्या कॉलेजमध्ये अतिशय विद्यार्थ्यांना जागृत केले तेव्हा हे आयांनी लक्ष पाहिजे ठेवलं पाहिजे आपला मुलगा मोबाईलमध्ये काय बघतो आपला मुलगा कोणाच्या संगतीत आहे हे लक्ष ठेवा अन्यथा हे खाण्याला लोक जर कुणा आले तर भारताचं वाटण आपली लोकशाही म्हणून नाही शाहू फुले आंबेडकर यांना हे पायदळी पडतील इतके नीच लोक आहेत तेव्हा कृपया तुम्ही बी जे पी सोडून कुणालाही मत द्या आता ही चिन्ह माझी काही पाठ नाही दुसरी गोष्ट की असीम आणि ज्ञानेश महाराव निरंजन टकले देखील वागळे देशभर फिरत आहेत आणि परवा आमचा कोल्हापूरला आलो आणि म्हणलं कृपया सेम कृपया तुम्ही बारामतीला बारा जागं करूया आपण ते बिचारी माझ्यासाठी शरद पवारांसाठी इथं आलेले त्यांचे मी आभार मानले हे अंधारातले प्रकाश किरण आहेत आशेची किरण आहे आणि त्यामुळे मला तर वाटतं त्यांचं संरक्षण करावं त्यांनी बॉडीगार्ड ठेवावे कारण हे इतके दुष्ट लोक आहेत दाभोळकरांचा वध करायला घाबरलेले आहेत पान्सरांचा वध करायला घाबरलेले आहेत गांधीजींचा वध करायला घाबरलेला आहे आणि त्यांना ह्या अशा विचाराची माणसं चालत नाही आणि त्यामुळे तुम्ही कृपयाच संरक्षण घ्यावं असं मला वाटतं